आता त्यांनी जागा होणं गरजेचं आहे. नारायणगावतून शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो, फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही. मराठ्यांचा सन्मान करा, मराठ्यांच्या सगळ्या मागण्यांचा करा. तुम्हाला वाटतंय महिले चलती, हे फक्त मी गप्प बस म्हणून म्हणून गप्प बसते, नाही तर हे जर करायला लागले तर राज्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही. तर याला मराठ्याच्या अवलाद म्हणजे तुमच्या हातातून वेळ गेली नाही, मागण्याची अंमलबजावणी करा. हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील. पण जर अपमान आता केला आणि पोराला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून या नगरीवरूनच तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतं. धन्यवाद. जय शिवराय.
जरांगे मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सोबत मराठ्यांचा खवा रदमासन रोखून लावा, सोबत मराठ्यांचा खवा रदमासन रोखून लावा.
बघा नारायणगावमध्ये बघू शकता मराठ्यांचं अतिशय ताकदीनं वादळ, मराठ्यांचं वादळ आहे. बघा मुस्लिम संघटना अतिशय ताकदीनं मनोजदादा सगळं हे बघा आपले सगळे बांधव, सगळे बांधव प्रचंड ताकदीने मनोजदादांचं स्वागत करतायत, सत्कार करतायत. अतिशय भव्य दिव्य स्वागत नारायणगावमध्ये होताना दिसतंय. बघू शकता आपण अतिशय ताकदीनं मनोजदादांचं स्वागत करण्यासाठी हे सगळे बघा, हे सगळे बांधव बघा, इथे मुस्लिम बांधव आहेत, दलित बांधव आहेत, ओबीसी बांधव आहेत, सगळे बांधव आपले या पद्धतीने आपण बघू शकता. हे सगळे बघा, हे पाठीमागचा एक महापौर, मराठ्यांचा महापौर इथं आलेला दिसतोय. मराठ्यांचा महापौर इथं आलेला दिसतोय बघा. अतिशय अतिशय जोरदारपणे मनोजदादांचं स्वागत नारायणगाव होत आहे. चारही रस्त्याला तुफान लोकांची गर्दी आहे आणि मनोजदादांचं उत्साहात स्वागत होताना दिसतंय. बघा नारायणगावमध्ये मनोजदादांना अतिशय ताकदीनं स्वागत आणि सगळे मुंबईच्या आंदोलनाला निघालेले बांधव आहेत सगळे जोरदारपणे मुंबईसाठी हे सगळे बांधव ताकदीनं मनोजदादांना साथ देताना दिसत आहेत. शकता पुढचा जिथं थांबतोय पुन्हा अन्य दुसऱ्या ह्याच्यात परत आपण हे करतो.